మిత్రులారా, అందరికీ నమస్కారం. అందరూ ఎలా ఉన్నారు? కాబట్టి మిత్రులారా, ఈరోజు మనం ఆరోగ్య సమాచారం అడిగినప్పుడు తెలుగులో ఎలా మాట్లాడాలో నేర్చుకుందాం. కాబట్టి మిత్రులారా, మీకు వీడియో నచ్చితే వీడియో లైక్ చేయండి మరియు ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मित्रांनो, आज आपण शिकूया की आरोग्य संबंधित माहिती विचारताना तेलुगुमध्ये कसं बोलायचं. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी भाषेमधून मित्रांनो तेलुगु भाषा बोलायला आणि समजायला शिका. चला मित्रांनो, व्हिडिओ बघूया.
तर मित्रांनो, पहिलं आहे आरोग्य. मित्रांनो, आरोग्य या शब्दाला तेलुगुमध्ये आरोग्यम असे म्हणतात. आरोग्यम म्हणजे आरोग्य. तू कसा आहेस? तू कसा आहेस? मित्रांनो, तू कसा आहेस याला तेलुगुमध्ये म्हणतात నువ్వు ఎలా ఉన్నావు म्हणजे तू कसा आहेस. నువ్వు ఎలా ఉన్నావు. मित्रांनो, तू म्हणजे నువ్వు, कसा याला तेलुगुमध्ये म्हणतात ఎలా, आहेस ఉన్నావు म्हणजे तू कसा आहेस. నువ్వు ఎలా ఉన్నావు म्हणजे तू कसा आहेस. मी बरोबर नाही किंवा मी ठीक नाही किंवा मित्रांनो आपलं आरोग्य चांगला नाही असे जेव्हा आपण कोणाला सांगायचं असतं तेव्हा त्याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो సరిగా లేను म्हणजे ठीक नाही आहे. సరిగా లేను म्हणजे ठीक नाही आहे किंवा बरोबर नाही आहे. याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो సరిగా లేను. तर मित्रांनो, तुम्ही आरोग्य ठीक नाही आहे असं म्हटल्यावर समोरचा व्यक्ती म्हणणार मित्रांनो की काय झालं, काय झालं. याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो ఏమైంది म्हणजे काय झालं. ఏమైంది म्हणजे काय झालं. ఏమైంది म्हणजे काय झालं. तर मित्रांनो, समोरच्या व्यक्तीला जर पोटात दुखत असणार तर तो म्हणणार मित्रांनो मला अनेकदा पोटदुखी होते. मला अनेकदा पोटदुखी होते. याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो నాకు తరచు కడుపు నొప్పి వస్తూ ఉంది. నాకు తరచు కడుపు నొప్పి వస్తూ ఉంది म्हणजे मित्रांनो నాకు తరచు म्हणजे मला अनेकदा, కడుపు నొప్పి వస్తుంది, కడుపు నొప్పి వస్తూ ఉంది म्हणजे अनेकदा पोटदुखी होते. तर मित्रांनो, समोरचा व्यक्ती म्हणणार का म्हणजे ఎందుకు, का म्हणजे ఎందుకు, का म्हणजे ఎందుకు.
तर मित्रांनो, तुम्हाला म्हणायचं आहे की हे माहिती असता तर एवढा गोंधळ झाला नसता किंवा एवढी परेशानी आली नसती. याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो ఇది తెలిసి ఉంటే ఇంత గందరగోళం వచ్చేది కాదు. ఇది తెలిసి ఉంటే ఇంత గందరగోళం వచ్చేది కాదు म्हणजे हे जर माहीत असता तर एवढा गोंधळ झाला नसता. मित्रांनो, గందరగోళం म्हणजे गोंधळ झाला नसता, వచ్చేది కాదు. तर मित्रांनो, तुम्हाला म्हणायचं आहे की एकदा किंवा दोनदा ठीक आहे. याला तेलुगुमध्ये म्हणतात मित्रांनो ఒకటి లేదా రెండు సార్లు అయితే సరే. तर मित्रांनो, ఒకటి లేదా म्हणजे एकदा किंवा రెండు సార్లు అయితే సరే म्हणजे दोनदा ठीक आहे. याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो ఒకటి లేదా రెండు సార్లు అయితే సరే म्हणजे एकदा किंवा दोनदा ठीक आहे.
ఒకటి లేదా రెండు సార్లు అయితే సరే. तर मित्रांनो, तुमच्या समोरील व्यक्ती म्हणणार की जर ते पुन्हा पुन्हा येत असेल तर तुम्हाला कळेल की काहीतरी चुकीचे आहे. याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, మళ్ళీ మళ్ళీ వస్తూ ఉంటే కడుపులో ఏదో కొంచెం అయినట్లు తెలుసా. म्हणजे जर ते पुन्हा पुन्हा तुमच्या पोटात दुखत असणार तर काहीतरी चुकीचं आहे. याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, మళ్ళీ మళ్ళీ వస్తూ ఉంటే కడుపులో ఏదో కొంచెం అయినట్లు తెలుసా. याला म्हणतात जर ते पुन्हा पुन्हा येत असेल तर काहीतरी चुकीचं आहे असे कळेल. तर मित्रांनो, तुम्हाला म्हणायचं आहे की याच्या आदल्या दिवशी तू ठीक होतास किंवा चांगला होतास ना, किंवा याच्या पहिले तू चांगला होतास ना. याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, ఇంతకు ముందు రోజులో మీరు బాగానే ఉండేవారు కదా. ఇంతకు ముందు రోజులో మీరు బాగానే ఉండేవారు కదా. मित्रांनो, कदा म्हणजे होतास ना. जसे आपण मराठीमध्ये होतास ना हा शब्द वापरतो, तसेच तेलुगूमध्ये मित्रांनो कदा हा शब्द वापरतात. బాగానే ఉండేవారు కదా म्हणजे चांगला होतास ना असं. तर मित्रांनो, मला एक व्यवसायात माझे नुकसान झाले. मला एका व्यवसायात माझे नुकसान झाले. याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, నాకు ఒక వ్యాపారంలో నష్టం వచ్చింది. मित्रांनो, आता समोरचा व्यक्ती तुम्हाला सांगणार की मला एका व्यवसायात माझे नुकसान झाले. याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, నాకు ఒక వ్యాపారంలో నష్టం వచ్చింది. तर मित्रांनो, समोरचा व्यक्ती तुम्हाला सांगणार की त्या दबावाखाली किंवा त्या नुकसान झालेल्या तणावाखाली मी वेळेवर जेवण करू शकलो नाही किंवा वेळेवर मी जेवण केले नाही. याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, ఆ గాబరాలో किंवा ఒత్తిడిలో నేను సమయానికి తినలేదు. मित्रांनो, ఒత్తిడిలో म्हणजे दबावाखाली किंवा तणावाखाली, నేను సమయానికి తినలేదు म्हणजे मी वेळेवर जेवण केलो नाही. तर मित्रांनो, तुम्ही त्या व्यक्तीला म्हणणार की कोणते औषध घेतले, कोणते औषध घेतले. याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, ఏ మందు తీసుకున్నారు. ఏ మందు తీసుకున్నారు. मित्रांनो, మందు म्हणजे औषध, ఏ म्हणजे कोणते, తీసుకున్నారు म्हणजे घेतले. तुम्ही म्हणणार मित्रांनो, कोणते औषध घेतले? ఏ మందు తీసుకున్నారు म्हणजे कोणते औषध घेतले. तर मित्रांनो, समोरचा व्यक्ती म्हणणार अनेक औषधे घेतली, अनेक औषधे घेतली. मित्रांनो, अनेक औषधे घेतली याला तेलुगूमध्ये म्हणतात అనేక మందులు తీసుకున్నాను. मित्रांनो, మందులు, मित्रांनो लू हा जर शब्द आला तर त्याला अनेक वचनामध्ये जोडले जाते. जसा अनेक औषधे घेतले, औषधे घेतले याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो. तर मित्रांनो, మందులు म्हणजे औषधे आणि మందు म्हणजे औषध. तर मित्रांनो, हे तुम्ही आठवण ठेवा आणि बोलण्याचा प्रयत्न करा न करा. दुसरं उदाहरण आहे मित्रांनो, याचा अर्थ काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, దీని అర్థం ఏమిటో తెలుసా. దీని అర్థం ఏమిటో తెలుసా म्हणजे याचा अर्थ काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? దీని అర్థం ఏమిటో తెలుసా.
तर मित्रांनो, समोरचा व्यक्ती म्हणणार की तुम्ही आरोग्य नियमाचे पालन करत नाही. तुम्ही आरोग्य नियमाचे पालन करत नाही. ह्याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, మీరు ఆరోగ్యం నియమాలు పాటించడం లేదు. మీరు ఆరోగ్యం నియమాలు పాటించడం లేదు म्हणजे तुम्ही आरोग्य नियमाचे पालन करत नाही. ह्याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, మీరు ఆరోగ్యం నియమాలు పాటించడం లేదు. मग मित्रांनो, समोरचा व्यक्ती म्हणणार मग काय करायचे, काय करायचे? याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, ఏం చేయాలి, काय करायचे किंवा काय करायचं. ఏం చేయాలి म्हणजे काय करायचे किंवा काय करायचं. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं हे माहीत असणार आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी. तर तुम्ही त्यांना सांगायचं आहे मित्रांनो की दररोज व्यायाम करा, दररोज व्यायाम करा. याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, రోజు వ్యాయామం చేయండి. రోజు వ్యాయామం చేయండి म्हणजे दररोज व्यायाम करा, दररोज व्यायाम करा. याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो, రోజు వ్యాయామం చేయండి. तर मित्रांनो, तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये काय शिकायचं आहे हे मला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक.
आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर. సరే ఫ్రెండ్స్, ఈ రోజుకి అంతే. కొత్త వీడియోలో మళ్ళీ కలుద్దాం. మీకు వీడియో నచ్చితే తప్పకుండా వీడియో లైక్ చేయండి మరియు ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. ధన్యవాదాలు మిత్రులారా.